नमस्कार, आपण आहोत सावंतवाडीच्या, अर्थातच सुंदरवाडीच्या या मोती तलावाच्या मध्यभागी असलेल्या कविवर्य केशवसूत कट्ट्यावर. कट्ट्यावरच्या गजाली या भागामध्ये मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. सावंतवाडी हे ऐतिहासिक शहर आहे. इथे संस्थानकालीन संस्कृतीचा आजही वावर आहे आणि ज्या मोती तलावावर आपण आहोत, ह्या मोती तलावाने अनेक बऱ्या वाईट घटना अनुभवलेल्या आहेत आणि या घटनांचे साक्षीदार अनेक लोक राहिले आहेत. त्याचेच एक साक्षीदार जे आमच्यासाठी प्रेरणादायी आहेत, संपूर्ण कोकणी माणूस जिथे कुठे असेल त्यांचा परिचय त्यांना आहे. उत्कृष्ट कवी आहेत, गीतकार आहेत, उत्कृष्ट जादूगार आहेत. असा अवलिया अष्टपैलू व्यक्तिमत्व रामदास पारकर काका आपल्यासोबत आहेत. काका, सत्यार्थमध्ये मी तुमचं स्वागत करतो. खऱ्या अर्थाने पहिल्यांदा तुम्ही आमच्या कट्ट्यावर आलात, त्याबद्दल गुलाब देऊन तुमचं स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
बसा.
नमस्कार.
आता मस्तपैकी पाऊस पडलेला आहे.
होय.
मृग सुरू आहे. मोती तलाव तुम्ही अनुभवलेला आहे, ओटवणं तुमचं गाव आहे.
हो, हो.
आत्ताचा पाऊस आणि पूर्वीचा पाऊस काय सांगाल?
आत्ताचा पाऊस सांगायचं तर केव्हाही पडतो तो. म्हणजे त्याला पूर्वी मिरगाक पाऊस पड, मी आता मालवणीतच बोलतो.
हा, मालवणी.
आणि माझा मालवणीवर भरपूर प्रेम असा.
तुम्ही मालवणीतच बोला.
हो, हा, 45 वर्ष मी मालवणीसाठी बराच काय लिहितोय आणि बराच काय प्रोग्राम्स करतोय, सगळं काय करतोय.
आमका बरा वाटतला.
तर पूर्वीचा पाऊस म्हणजे बरोबर 7 तारखेच्या मिरगाक ये.
बरोबर.
आणि मिरग साजरो करत लोक आणि ते एक वातावरण वेगळा असायचा. तो पाऊस इल्यानंतर की नाही, ज्यावेळी पहिलो पाऊस पडा त्यावेळी मातीचो सुगंध इतको सुंदर आहे.
वा.
आणि नाही गरज, नाही गरज नाही.
त्याला कुठल्याही परफ्यूमची
आणि त्या मातीच्या सुगंधामध्ये इतक्या मन मोहून जाय. पण आज तसं नाही. आज काय झालं माहिती? आज केव्हा येते का काय माहीतच नाही. म्हणजे माणूस जसं धरबंद सोडल्यान माणसान, तसं पावसान पण धरबंद सोडल्या ना. केव्हा पण पडता, खय पण पडता आणि किती पण जोरात पडता. त्याच्यामुळे एक अस्थिर जीवन झाला. आता मी मालवण, माझी ओटवण्याक बाग असा, तर बागेमध्ये आम्ही की नाही म्हणजे अक्षरशः एप्रिल मे महिन्यामध्ये आंबे असत, फणस असत, सगळा सगळा असा. तर आम्ही फणसाचे की नाही पोळये, म्हणजे जे का आपण साठा म्हणतो, ता तयार करू. धिंडा होती, म्हणजे आपले कोकम म्हणतात ते का, तर कोकम तयार करू आणि त्याच्याशिवाय आंब्याचा साठा.
कोकम.
तर ह्या सगळा की नाही पावसाच्या अनिश्चितपणामुळे सगळा सगळा फुकट गेला. असं म्हणतात की शेतकरी दररोजच रडता, पण त्या खोटा नाही सगळा. कारण शेतकरीचं काय असं अस्थिर जीवन असा. आणि परत त्याच्याशिवाय वन्य प्राणी असतच. ह्या सगळ्या आमच्याकडे एवढी माकडं असत, एवढी माकडं असत की त्या सगळा उत्पन्न सगळा ते माकडच खातात. म्हणून मी एक स्लोगन तयार केलंय.
काय?
झाडे आमची फळे तुमची.
वा वा.
<laughs> म्हणजे फळा तुम्ही खातात, हो, फळा तुम्ही खातात, आम्ही सगळा खूप फळे फळे हो, म्हणजे सगळ्यांची.
झाडे आमची फळे माकडांची.
माकड तसे नाही, माकड असतच, शेकरू म्हणून नाही असतात, शेकरू पण ते सगळे पकडून खातात, नाहीतर तो सुतार पक्षी असा, उंदीर असा. म्हणून आपला सांगून टाकला की झाडे आमची फळे तुमची, म्हणजे खावा खावा काय तर असा प्रत्येकाचा ह्या धरणीवरती अधिकार असा.
फळे तुमची, खावा.
तर त्याच्यातनं काय झाला की माका मी एक कवी असल्यामुळे अनेक कविता त्याच्यातनं सुचले. मी जवळजवळ 45 वर्षा या मालवणीसाठी, मालवणी टिकायच्यासाठी.
वा, वा. एक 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 छोटीशी हा.
हा.
चला.
एक छोटीशी म्हणजे मी आपल्या या वातावरणातच एक या म्हणताले गाणं, कवितेची गाणी झाली माझी, जवळजवळ मी 40 एक गाणी लिहिलंय आणि कवितेची गाणी झाली. तर एक गाणं, आम्ही मालवणी आमची मधुर वाणी, जसा आडसळातला गोड पाणी, आम्ही मालवणी आमची मधुर वाणी, सह्याद्रीच्या कुशीत आम्ही रवतो, उकड्या तांदळाची पेज आम्ही जेवतो, सह्याद्रीच्या कुशीत आम्ही रवतो, उकड्या तांदळाची पेज आम्ही जेवतो, कधी खातू टिकला भात पिटी पुटी कढी, आम्ही मालवणी आमची मधुर वाणी, जसा आडसाळातला गोड पाणी, आम्ही मालवणी आमची मधुर वाणी.
क्या बात. क्या बात. क्या बात है.
माडा पोपळीचे बागे है गमतत, काजू सोलार है सर पिकतत, माडा पोपळीचे बागे है गमतत, आंबे फणस है सर पिकतत, काजू सोला भरून जातात हैसून गुणीच्या गुणी.
क्या बात है.
आम्ही मालवणी आमची मधुर वाणी, जसा आडसाळातला गोड पाणी, आम्ही मालवणी आमची मधुर वाणी. गुण्या गोविंदा नामी रवतौ, गुण्या गोविंदा नामी रवतौ, जुन्या जाणत्यांका आधार दितौ, कोकण रेल्वे येता आमचो मुंबईसून चाकरमनी, आम्ही मालवणी आमची मधुर वाणी, आम्ही मालवणी आमची मधुर वाणी, आम्ही मालवणी आमची मधुर वाणी.
क्या बात है.
अशी मी
पाऊस येण्याची शक्यता आहे, आपण पुढे जाऊया.
हा, हा. पाऊस थांबतो, मी सांगतोय पाऊस थांबतो, पावसाक पण या थांबतलो आणि तो बघता वरसून बाबा या काहीतरी चालला, हा चांगला.
पारकर काका, काहीतरी चांगला करता. माका एक सांगा, हा झाला पाऊस, तेव्हाचा मोती तलाव आणि आताचा मोती तलाव काय फरक?
हा माझा बालपण म्हणजे इकडे ओटवण्यामध्ये गेला, पण त्यावेळी हायस्कूल बिस्कूल काय नव्हतं. हायस्कूल आम्ही त्यावेळी गाडींची सोय नाही होती, तर गाडींची सोय नसताना सुद्धा आम्ही जवळजवळ 10 किलोमीटर चालत येणार आणि चालत जाणार ह्या आरपीडी मध्ये मी शिकलोय. त्याच्यामुळे त्या तळाघाटचे म्हाका सगळे अनुभव असत. की नाही काय होय की ह्या जर पर्यटन आता वाढलेलं असा खरं तळा
काय?
त्याच्यापेक्षा की ना ह्या आमचा खूप सुंदर तळा असा, त्याका मोती तलावच म्हणतात.
वा, मोती.
मोती तलाव. लोकांका वाटतं का मोती गावतात की काय त्याच्यात.
माणसं पण इथं वेचली गेली मोती.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. हयसर कितीतरी ह्याच कट्ट्यावरती, आता केशवसूत कट्ट्यावरती आम्ही बसलो असो, थंयसर मोठमोठी माणसं हयसर ह्या झाली सर. आणि एक तुमचा उपक्रम खूप चांगला असा. मग सांगू गेलं तर खूप असा. माझ्याकडे गाणी असत, कथा असत, त्याच्यानंतर मी अनेक एकांकिका लिहिलंय, नाटका लिहिलंय आणि मी स्वतः अभिनेतो असाय. त्याच्यामुळे मालवणी हिसको नावाचो प्रोग्राम करतोय आणि आम्ही जादूचे प्रयोग तर करतो. जादूगर वैभव कुमार या नावाने जादूचे प्रयोग करतो. ते नुसती जादू नाही दाखवणार, तर मालवणी संस्कृती सुद्धा त्याच्यातून त्याच्यात दाखवतो, प्रकटीकरण करतो.
प्रकटीकरण त्याचं.
तर जय जायत थंयसर मालवणी, जय जायत थंयसर मालवणी. तर त्याच्यासाठी माझा एक गाणा पुन्हा माका एक म्हणांसारख्या वाटला.
इर्शाद.
आता तुमका इतक्याच सांगूचा हा माका, आमच्या मालवणीक प्रोत्साहन देवा, आमच्या मालवणीक प्रोत्साहन देवा.
क्या बात.
मालवणी माणसान भाषेचो आपल्या अभिमान ठेवा, आमच्या मालवणीक प्रोत्साहन देवा, आमच्या मालवणीक प्रोत्साहन देवा. प्रत्येक माणसानु भाषेचो अभिमान होयो, मालवणी माणसाक भाषेचो अभिमान होयो. तेच्या बोलण्यावरसून तो माणूस समजता खैलो. आपली भाषा बोला, आपणाक लाज कित्याक दिसता. आमच्या मालवणीक प्रोत्साहन देवा, आमच्या मालवणीक प्रोत्साहन देवा. तर माका एक असं सांगीसारखं वाटतं, खूप भरून येतं. सृष्टी सौंदर्यान भरलेला आपला कोकण असा, तेका जपाची जबाबदारी आपलीच हो आसा.
क्या बात.
सृष्टी सौंदर्यान नटलेला आमचा कोकण असा, तेका जपाची जबाबदारी आपलीच हो आसा. भायल्या लोकांचो लोंढो आता वाढत चल्लोसा, आता सावध रवाक व्हया, आता सावध रवाक व्हया. आता तुमका इतक्याच सांगूचा हा माका, आमच्या मालवणीक प्रोत्साहन देवा, आमच्या मालवणीक प्रोत्साहन देवा, आमच्या मालवणीक प्रोत्साहन देवा. हा कशासाठी म्हणते मी, तर हल्ली मालवणी भाषा सुद्धा अशी मिसळ झाली आहे. म्हणजे खूप खूप, म्हणजे पूर्वीचे जे उच्चार होते त्याच्यात जवळजवळ 75% की ना अतिक्रमण इंग्लिश भाषेत गेला.
खिचडी केली त्याची. इंग्लिश आणि इतर मराठी.
इतर इतर, पण इंग्लिश भाषेत खूप गेला.
हो.
म्हणजे ज्यांका काय अर्थ कळणार नाही त्याचा अपभ्रंश होता. म्हणजे उदाहरणार्थ पॅसेंजर म्हणा तर कितके गाडयेत पेशंट असत आणि म्हणजे काय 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 त्याका बघूकच नको.
तुम्ही माका की नाही एक काम करा, माका कॉन्ट्रॅक्ट करा, म्हणजे कॉन्टॅक्ट करा ह्या नाही, कॉन्ट्रॅक्ट करा असे असे म्हणजे की ना कॉन्ट्रॅक्ट ह्या माहीतच नाही त्यांका, समजला?
कॉन्टॅक्ट आणि कॉन्ट्रॅक्ट
आणि त्याचो अर्थ वेगळो बदलता. तर माका एवढीच विनंती आहे, जितक्या तुमका मालवणीत जास्तीत जास्त बोलाक जमात आणि मालवणीची म्हणी खूप छान असतात पाटील साहेब. हो, मालवणी म्हणी खूप छान छान असतात. आणि की ना की म्हणजे हल्ली तर एक असा म्हणजे
एक दोन म्हणी सांगा ना. ज्याच्यातून चांगलं आपल्याला मालवणीचं दर्शन होईल.
हा, मालवणीचं दर्शन होणार की ना असे खूप म्हणी असतात. त्याच्यातली तुमका म्हणजे एक ह्याची म्हण सांगूची तर आपला करून गेलो गाव पारकराचं नाव, हा, करून करून भागले देवपूजेक लागले, समजला? असे म्हणजे. आणि मी त्याच्यातून की ना आणि जी नावा घेतात, बायलमाणसा नावा घेतात, तर मी जरा आधुनिक नावा तयार केले. माका एका सांगला की कोकण रेल्वेवरती काहीतरी करा. आणि मी माझ्या कार्यक्रमात मुद्दाम नावा घेते, उकाणी उकाणी म्हणतात, उकाणी.
उकाणी उकाणी.
तर कोकण रेल्वेची स्वस्तात स्वस्त गाडी खायची हो, सांगा, स्वस्त गाडी खायची कोकण रेल्वेची दिवा गाडी.
दिवा गाडी.
कोकण रेल्वेची स्वस्त गाडी दिवा गाडी. आणि रुपेश पाटलांनी घेऊन दिल्याने माका ही पैठणी साडी.
क्या बात है. खूप भारी, खूप भारी.
आमच्या जवळचं स्टेशन असा सावंतवाडी, आमच्या जवळचं स्टेशन असा सावंतवाडी. आणि आमचे म्हणजे कोण सतीशराव घेतात कधीतरी ताडीमाडी, कधीतरी ताडीमाडी असे. आमच्या आणखीन बाजूचा स्टेशन असा कुडाळ, आमच्या बाजूचा स्टेशन असा कुडाळ. आमच्या गोवाक आवडता तुरडाळ, आमच्या गोवाक आवडता तुरडाळ. असे गमती गमती खूप असतात. बोला गेला तर खूप असा.
ते सृजनशीलता प्रचंड आहे.
हो हो हो.
त्याच्यामुळे तुम्हाला ते सुचतं.
म्हणजे प्रचंड इकडे जाईल तिकडे असं ताच दिसत असता वेगळा. आता काही गेलं इकडे सगळं हा, कोकण रेल्वेत म्हणा किंवा काय म्हणा, प्रत्येकाचे म्हणजे व्यक्तिमत्व सुचत असता. पण तुम्ही हो उपक्रम जो केलात ना पाटील साहेब, की आमच्यासारख्या कलाकारांका पुढे आणतो, अगदी सुंदर उपक्रम असा. आणि त्याच्यामुळे ह्या चॅनल महाराष्ट्र माझा Satyarth Maharashtra खरोखर तुमच्या अहो विदर्भातून माणूस येऊन आमच्या मालवणीसाठी धडपडता, खानदेशातून माणूस येऊन आमच्या आमच्या संस्कृतीत अगदी एकजीव झाले, रमता एकजीव झाले आणि आमच्यासाठी बराच काय करतात.
Satyarth Maharashtra, तुमचे आशीर्वाद.
हो हो, त्याच्याबद्दल खूप खूप त्यांच्या पाठीशी आम्ही असोच. आणि खयच्या ह्याच्यात नाही असे नाही, पत्रकार संघात सुद्धा चांगल्यापैकी ह्या त्यांचा कर्तृत्व असतात, सगळ्या काही असतात त्याचं. आणि कमी तिथे आम्ही ह्या पाटील साहेबांका त्याबद्दल तुमका सांगायचं वाटतं, कमी तिथे आम्ही काय असतात ते मग ह्या नाही, मी मोठं माणूस होते वगैरे असला काही नाही. कार्य हो वया आणि अनेक कार्यामध्ये ते असत. आता मालवणीबद्दल आणखी शेवट मी सांगते, म्हणजे मालवणी साहित्य खूप असा आणि मालवणी आतापर्यंत बरेच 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 आमचे तर मालवणीचे दादा दादा.
मी खरोखर फॅन आहे. ते दादा असत आणि मी आई असत.
वा, वा, दादा माई.
हा. त्याच्यामुळे की नाही काय असा की मालवणी भाषा टिकाक होई, मालवणी भाषा वाढाक होई, पण आता दुर्दैव असा आपले मालवणी माणसांची मुलाच इंग्लिश मिडियमात जाऊ लागली. माझा काय त्याच्याबद्दल म्हणणं नाही असा, इंग्लिश मिडियमात जावा, सगळा करा,
पण मायबोलीला विसरू नका.
हा, मायबोलीक विसरू नका, ह्या माका सांगूचा असा. आणि आपले आपले सण उत्सव जे काय हयसर पूर्वजांनी निर्माण केले सण, तर ती मालवणी त्याच्याच बरोबर त्याच्यात काय असा आपलो हयसर दसरो असता त्यावेळी देव देव येतात किंवा काय येतात, कोकणात आमचा दसरो प्रसिद्ध असा. पण त्याच्याच बरोबर की नाही मालवणी जे आपले आता ज्यावेळी लग्न लागतात त्यावेळी सुद्धा जात्यावर चळतं ता, त्याच्यानंतर हळद लावताना ती गाणी, ती सुंदर गाणी वगैरे सगळी चांगल्यापैकी असत, तर ती जिवंत राहावं असं माझा एक म्हणणं असं. मालवणी संस्कृती जिवंत ठेवण्यासाठी तुमच्यासारखीच माणसं प्रयत्न करतले, याच्याबद्दल वाद नाही असा. मालवणी नाटकं असत, मालवणी आता मालवणी सिनेमा पण, गजाली असत, मालवणी सिनेमा आणि मी पण मालवणीचा सदर सुद्धा चालू असा माझा मालवणी हिसको म्हणून, त्याच्यावरती माझे बरेचसे युट्यूबवरती कविता असत.
सिरियल आहेत.
त्याच्यानंतर आमचा जादूगार वैभव कुमार सुद्धा एक चॅनल असा युट्यूबवरती, त्याच्यावरती सुद्धा बरेचसे जादूचे प्रयोग असत.
हो.
तर माका सांगीनसारख्या इतक्याच वाटता की माका जा आजूबाजूक आता दिसाक लागला असा की मालवणी खंयतरी संपता, तर ती मालवणी संपा नये. आणि मालवणीसाठी एक चांगला कार्यक्रम तुम्ही करा.
करू आपण मालवणीसाठी चांगला काम.
आणि मालवणी सदर माझे पाटील साहेब, माझे कविता वगैरे जा काय लिहिलंय मी ते सर बोचक्या बांधून ठेवलंय, तर तुमच्या माध्यमातून एक एक ह्या करूया.
करूया, करूया, करूया. नक्की करू, नक्की. नक्की करू, नक्की करू.
तर नक्की नक्की शुभेच्छा.
लोकांपर्यंत आपण जगभरात हो.
तुम्ही तुमका काय वाटलं माझ्याबद्दल काय सांगा.
खरोखर खरं तर काकांचं आजचं वय बघितलं आणि त्यांचा उत्साह बघितला तर कविवर्य केशवसूत कट्ट्यावर आपण आहोत आणि केशवसूत स्वतः जी तुतारी इथं आपण पाहतो आहोत त्या तुतारीच्या पहिल्याच ओळी आहेत की एक तुतारी द्या मज आणुनी, एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन जी मी स्वप्राणाने, भेदुनी टाकीन सगळी गगने, दीर्घ तिच्याच्या किंकाळीने. अशी मालवणीची किंकाळी आज तुम्ही फुंकली आहे आणि मालवणीची बोलीभाषेची तुतारी सुद्धा तुम्ही आज इथे फुंकलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद. खरं तर केशवसुतांना समर्पित असं काव्य वसंत सावंत जे याच मातीत रुतले, ते वसंत सावंत सुद्धा आपल्या केशवसुतांना या कवितेमध्ये असं म्हणतात की तुझी उदासी, की तुझी उदासी मजला ग्रासी, तुझी उदासी मजला ग्रासी, मी भ्रमतो माझ्यापाशी. पुढे ते म्हणतात, तुझ्या परी मन करी, तुझ्या परी मन करी झपूर्झा, पागल रंग नभाशी. आणि असंच एक पागलपण, एक वेगळंपण मालवणीसाठी झटणारा हा अवलिया माणूस. खरोखर मी देव पाटेकर उपरलकरांना विनंती करेल की आमच्या रामदास काकांना उदंड आयुष्य देवो, त्यांच्या आयुष्यातील सगळ्या अडीअडचणी दूर करो. आणि शेवटी केशव सुतांना समर्पित ज्या ओळी वसंत सावंतांनी म्हटल्या की भ्रमत फिरे मी, भ्रमत फिरे मी शोषित भृंगा, स्तब्ध मुक्या झाडाशी, काठ तळ्याचा, काठ तळ्याचा झाड उभे की, तू क्षितिजी आकाशी. अशी आकाशीची गगनभरारी घेण्याचं बळ तुम्हाला उपरलकर देवो, हीच सत्यार्थ चॅनल तर्फे मी तुम्हाला देवाचरणी प्रार्थना करेल तुमच्यासाठी. आणि आज मी इथेच थांबतो. आपण आहोत केशवसूत कट्ट्यावर. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी.